आज गणरायाच्या या सांगली नगरीमध्ये जत विधानसभा मतदारसंघ, सांगली विधानसभा मतदारसंघ आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधींचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केला. त्यानिमित्ताने मंचावर उपस्थित जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे सहकारी मित्र माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, आत्ताच ज्यांनी खूप कमी पण मोजकंच असं मार्गदर्शन केलं, या सांगली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब, माजी मंत्री माननीय अण्णासाहेबजी डांगे, माजी आमदार माननीय दिनकर तात्या पाटील, स्वागत अध्यक्ष माननीय तात्यासाहेब गडदे, आकारामजी मासाळ, माजी महापौर नितीनजी सावगावे, माननीय संगीताताई खोत, माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, आमचे मित्र माननीय ब्रह्माशेठ पडळकर साहेब, सांगली शहराचे शहराध्यक्ष माननीय प्रकाशजी ढंग, विकास हाके, R S Chopde sir, Vitthal Tatya Khot, Kalpanatai Kolekar, Anarkali Kurne, Savitatai Madane, Laxmitai Yamgar, Sanjayji Yamgar, Gajanan Aldar, Sangola तालुका शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आमचे मार्गदर्शक माननीय दादासाहेब बाबर, गजेंद्रजी कोळेकर, नारायण तात्या पाटील, किरण पांढरे, मंचावरील सर्वच उपस्थित मान्यवर, समोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, माझ्यासारख्या तरुणाचा आणि सांगली जिल्ह्याचा तसा काही संपर्क नसताना सुद्धा आयोजक मंडळींनी या ठिकाणी सांगोला तालुक्याचा आणि मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून भव्य स्वागत केलं, मिरवणूक काढली आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर आणि एवढ्या मोठ्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी सर्वप्रथम आयोजक मंडळाचं अंतकरणपूर्वक आभार मानेन. गोपीचंद पडळकर साहेब, सुधीर दादा, आपण या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहात. माझ्या मतदारसंघातील बरेचसे तरुण पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी फळ फळ मार्केटमध्ये व्यवसाय करतात. काही मंडळी नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी वास्तव करतात. माझी आपल्या दोघांनाही लोकप्रतिनिधी या नात्याने विनंती करे की आमच्या या गोरगरीब कष्टकरी वर्गाला तुम्ही या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत त्यांना पडेल ते सहकार्य करत आलेला आहात, पण भविष्य काळात सुद्धा तीच अपेक्षा मी सांगोला मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या समोर करतोय. बरेचशी मंडळी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये शेवटच्या तीन चार आठवड्यात या ठिकाणं जे व्यवसाय करतात, जे नोकरी करतात, त्यांनी आपला व्यवसाय, आपली नोकरी बाजूला ठेवून मतदारसंघामध्ये येऊन आपापल्या गावात शेतकरी कामगार पक्षाचा स्वर्गीय आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी अतोनात कष्ट घेतलेला आहे, याची जाणीव मला आहे. मी या मान्यवरांच्या समोर आपल्याला एक विश्वास देतो की शेतकरी कामगार पक्ष अडचणीत असताना स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतरची विधानसभेची पहिली निवडणूक होती आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगोला तालुक्यावरती लाल बावटा फडकवावा याच्यासाठी इथं उपस्थित असणाऱ्या शेकडो ज्येष्ठ मंडळींनी, वडीलधाऱ्या मंडळींनी, माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांनी कष्ट घेतलेला आहे आणि तो लाल बावटा सांगोला मतदारसंघावरती फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी कष्ट घेतलेला आहे. माझ्या जीवात जीव असेपर्यंत ज्या ज्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांनी कष्ट घेतले त्यांना जीवनभर मी विसरणार नाही, हा तुम्हा सर्वांना या मान्यवरांच्या समोर शब्द देतो.
हा विजय हा माझा नसून तुम्हा सर्वांचा आहे. मतदारसंघातल्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष सांगोला तालुका आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. प्रतिनिधित्व करत असताना सर्व जाती धर्माच्या नागरिकांना सोबत घेऊन त्या मतदारसंघातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित बहुजन घटकांची सेवा केली. निश्चितपणे माझं भाग्य आहे की मी त्या कुटुंबामध्ये जन्माला आलो. डांगे साहेब, फक्त साडेतीन वर्ष मी त्या मतदारसंघामध्ये माझ्या परीनं गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा मी प्रयत्न केला. पण स्वर्गीय आबासाहेबांचा जो विचार होता, जो संस्कार होता, या जनतेने भरभरून प्रेम केलं, त्यामुळं त्या मतदारसंघावरती परत एकदा लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. मी हृदयरोग तज्ज्ञ आहे, डॉक्टर या नात्याने मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पुरुष मंडळींना एक विनंती करणार आहे आणि त्या विनंतीच्या अगोदर दोन प्रश्न विचारणार आहे. आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त कष्ट करणारा घटक कोण, सदस्य कोण? कुणीतरी प्रश्नाचं उत्तर देणं. आपल्या माता भगिनी सकाळी सर्वात पहिल्यांदा उठतात आणि रात्री झोपताना सगळ्यात शेवट झोपणारा सदस्य हा आपल्या कुटुंबातल्या माता भगिनी आहेत. आणि त्याला संलग्न दुसरा प्रश्न आहे की आपल्या कुटुंबातला दुर्लक्षित सदस्य कोण?
सगळ्या दुर्लक्षित सदस्य सुद्धा माझ्या माता भगिनी आहेत. तर इथं उपस्थित असणाऱ्या सर्व ज्येष्ठ पुरुष मंडळी आणि तरुण सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की ज्या माय माऊली सगळ्यात जास्त कष्ट घेतात त्या माय माऊलींच्या आरोग्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी आणि वडीलधारी मंडळींना मी विनंती करणार आहे, डांगे साहेबांनी त्यांच्या भाषणातून जे काही वक्त व्यक्त केलं त्याच्या मागची भावना अशी होती की शिक्षण घेऊन समाज घटक हा सुसु सुशिक्षित आणि सुसंस्कृत होणं गरजेचं आहे. तर वडीलधाऱ्या मंडळींना माझी विनंती आहे की आपल्या कुटुंबातल्या जी काही लहान मुलं मुली आहेत, आपल्या कुटुंबाच्या शेजारी किंवा गावात वाडी वस्तीवरती या शहराच्या ठिकाणी आपल्या गल्लीत जी काही लहान मुलं मुली आहेत त्यांना चांगलं शिक्षण देण्याची आपली जबाबदारी आहे. आणि कोणी जर शिक्षणापासून वंचित राहत असेल आणि त्याला जर सहकार्य लागत असेल तर मंचावर उपस्थित जतचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ साहेब आहेत, ज्यांची शिक्षण संस्था आहे असे माजी मंत्री अण्णासाहेब डांगे साहेब आहेत आणि वैयक्तिक बाबासाहेब देशमुख शिक्षणासाठी सहकार्य करेल हा आपल्या सर्वांना शब्द देतो. निश्चितपणे एक काळ या सांगलीचं नाव महाराष्ट्रात होतं, आजही आहे, पण एक काळ इथल्या सांगलीच्या लोकप्रतिनिधींनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं, महाराष्ट्र चालवला. गोपीशेठ, कुठंतरी आज सांगली जिल्ह्याकडे दुर्लक्ष होतंय असं मला वाटतं.
जे तुमचं दुःख आहे तेच आमचं दुःख आहे, कारण सांगलीला आणि सोलापूरला मंत्रिमंडळात स्थान मिळू नये हे कुठंतरी इथं बसलेल्या सर्व जनतेच्या मनातली खंत आहे, व्यथा आहे. निश्चितपणे हे महायुतीचं सरकार भविष्यकाळात तुमच्या मनात ज्यांना मंत्रिपद हवं आहे त्यांना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं एवढ्या थाटात स्वागत केलं, मिरवणूक काढली आणि भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केला, त्याबद्दल संयोजक मंडळाचं अंतकरणपूर्वक आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.